एक्झिट पोलचे आकडे बाहेर आले, त्यात महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच सगळ्यात मोठा राजकीय पक्ष म्हणून उदयाला आलाय. मग ती जागा लढवण्याची संख्या असो की जिंकून आलेल्या खासदारांची संख्या असो, तसंच शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यात अत्यंत तुल्यबळ लढाई झाली हेही प्रचारात दिसून आलं आणि एक्झिट पोलच्या आकडेवारीत सुद्धा. पण 1966 साली स्थापन झालेल्या शिवसेनेतून एकाधिकारशाही आणि हुकुमशाहीला कंटाळून बाहेर पडलेल्या एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या पारंपरिक मतदारांना आपल्याकडे आकृष्ट करण्यात किंवा आपण हा उठाव का केला हे त्यांना कन्व्हिन्स करण्यात ते यशस्वी ठरल्याचंही आकडेवारी सांगते. फडणवीस यांच्या मुत्सद्देगिरी आणि राजकीय डावपेचांमुळे भाजपला महाराष्ट्रातला सर्वात मोठा राजकीय पक्ष बनवलं. त्यांनी राबवलेली प्रचार यंत्रणा आणि पक्षाच्या इतर नेत्यांसह मिळून आखलेली रणनीती याचा परिणाम म्हणजे एकेकाळी शिवसेनेवर पूर्णपणे अवलंबून असलेला भाजप आता सर्वार्थाने महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा राजकीय पक्ष बनलाय. मग त्या लढवलेल्या जागा असोत, निवडून येणाऱ्या खासदारांची संख्या असो, मतांची टक्केवारी असो, महाराष्ट्रात भाजपच नंबर 1. महायुती आणि महाविकास आघाडीतल्या प्रत्येकी 3-3 पक्षांनी एकूण लढवलेल्या जागा आणि त्यांच्या निवडून आलेल्या जागा यांचा सक्सेस रेट पाहिला तर तुम्हाला याची प्रचिती येईल. त्यासाठी आपण काय करूया, ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया कोणत्या पक्षानं किती जागा लढवल्या आणि एक्झिट पोलच्या अंदाजानुसार त्या पक्षांना किती जागा मिळण्याची शक्यता आहे. पण त्याआधी Gheun Taak या तुमच्या हक्काच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, तुमचं याविषयी काय मत आहे हे कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. आता पाहूया कोणत्या पक्षाने किती जागा लढवल्या आणि एक्झिट पोलच्या म्हणण्यानुसार त्या पक्षांना राज्यात किती जागा मिळतील. पहा, महायुतीत कोणी किती जागा लढवल्या? भाजप 29, शिंदे सेना 15, अजित पवार गट 4. महाविकास आघाडीत कोणी किती जागा लढवल्या? उद्धव ठाकरे गट 21, शरद पवार गट 10, काँग्रेस 17. ही झाली आकडेवारी. मात्र मतदारांनी काय कौल दिलाय तो सुद्धा ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ABP C voter म्हणतंय भाजपला 17 जागा मिळतील, शिवसेना म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेला 6 जागा मिळतील, राष्ट्रवादीला 1 जागा मिळेल, काँग्रेसला 8 जागा, खूप मोठा दावा आहे हा, उद्धव ठाकरे गटाला 9 जागा आणि शरद पवार गटाला 6 जागा मिळतील. TV9 पॉलस्टेट म्हणतंय की भाजपला 18 जागा मिळतील, शिंदे सेनेला 4 जागा मिळतील, राष्ट्रवादी अजित पवार गट 0 जागा, काँग्रेसला 5 जागा, उद्धव ठाकरे गटाला 14 जागा आणि शरद पवार गटाला 6 जागा मिळतील, एक अपक्ष राहील असं TV9 पॉलस्टॅट म्हणतंय. इंडिया टुडे ॲक्सिस काय म्हणतंय? भाजपला 20 ते 22 जागांदरम्यान सीट्स इकडे मिळतील, सेनेला 8 ते 10, राष्ट्रवादीला 1 ते 2, काँग्रेसला 3 ते 4, उद्धव ठाकरे गट 9 ते 11 जागा, शरद पवार गट 3 ते 5 जागा आणि अपक्षांना इतरांना ह्यांनी 0 ते 2 जागा मिळतील असा अंदाज ठेवला आहे. NDTV India काय म्हणते? भाजपला 25 ते 26 जागा, शिवसेनेला म्हणजेच शिंदे सेनेला 7 ते 10 जागा, राष्ट्रवादीला 2 ते 4 अजित पवार गट, काँग्रेसला 2 ते 3 जागा, उद्धव ठाकरे गटाला 3 ते 9 जागा, शरद पवार गटाला 4 ते 5 जागा आणि इतरांना 1 जागा मिळेल. महाराष्ट्रात शिंदे सेनेचं महत्त्व उद्धव ठाकरेंच्या सेनेपेक्षा जास्त आहे हेही लोकसभेच्या निवडणुकांच्या एक्झिट पोलनं दाखवून दिलंय. आज आपण या विषयावरती चर्चा तर करणारच आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभेच्या निवडणुकीत आपली सारी शक्ती पणाला लावल्याचं पाहायला सुद्धा मिळालेलं होतं. शिवसेना पक्ष आणि चिन्ह मिळाल्यावरती एकनाथ शिंदे यांची ही पहिलीच लिटमस टेस्ट होती आणि मतदारांचा कौल सांगणारे एक्झिट पोल एकनाथ शिंदेंनाच पाठिंबा देताना पाहायला मिळत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतरही मतदारांनी त्यांच्या नेतृत्वावर दाखवलेला हा विश्वास आहे असं म्हटलं तर आश्चर्य वाटू नये. ओके, ही झाली एक्झिट पोलची आकडेवारी. आता राज्यात महायुतीचं पारडं काय सांगतं हे पाहिलं तरीही या पोलमध्ये ABP C voter 25 जागा महायुती जिंकणार हे सांगतंय, तर मविआला 23 जागा देते. TV9 पॉलस्टेटचा सर्वे 22 जागा महायुतीच्या पारड्यात टाकतायत, तर मविआच्या पारड्यात 25 जागा येतील असं सांगतायत. इंडिया टुडे ॲक्सिसच्या आकडेवारीत भाजपला 20 ते 22 जागा, शिंदे सेनेला 8 ते 10 जागा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 1 ते 2 जागा. आपण त्याचा मध्य काढला म्हणजेच भाजपच्या 21, सेनेच्या 9 आणि अजित पवार गटाच्या 1 जागेची बेरीज केली तर तो आकडा 31वर जातोय. अशा प्रकारेच मविआच्या घटक पक्षांना मिळणाऱ्या जागांची बेरीज केली तर ती 16च्या घरात जाते. NDTV इंडियाचे एक्झिट पोल पाहिल्यास ती 37 होते आणि मविआची बेरीज पाहिल्यास 12 जागा त्यांना जिंकता येऊ शकतात असा अंदाज बांधला गेलाय. आता या पोलमध्ये शिंदेच्या सेनेला 6 ते 8 जागा मिळतील असं दाखवलं गेलंय. एकनाथ शिंदेंनी लढवलेल्या जागा 15 आहेत. त्याचा रेशो पाहिला तर सक्सेस रेट 60% होतो. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी राज्यात लढवलेल्या जागा या 21 आहेत आणि त्यांना 10 जागांच्या घरात जिंकण्याची संधी आहे असा तो एक्झिट पोल सांगतोय. म्हणजेच त्यांचा सक्सेस रेट हा साधारणपणे 50% आसपास पाहायला मिळतोय. मात्र शिंदेंच्या शिवसेनेनं मूळ शिवसेनेशी केलेला उठाव आणि त्यांनी राखलेला शिवसेनेचा साधारणपणे 40% मतदार, याशिवाय कल्याण डोंबिवलीसही मराठवाड्यात त्यांना मिळणारा पाठिंबा हे पाहता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं बाजी मारल्याचं चित्रसुद्धा पाहायला मिळतंय. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं 10 जागा लढवल्या, त्यांच्या 4 ते 6 जागा येऊ शकतील असा अंदाज बांधला, त्यामुळे त्यांचा सक्सेस रेट साधारणपणे 40% घरात पाहायला मिळतोय. काँग्रेसला गेल्या निवडणुकीत म्हणजेच 2019 साली राज्यात जेमतेम एका सीटवर समाधान मानायला लागलं होतं. यंदा मात्र काँग्रेसच्या खात्यात 4 ते 8 जागा येतील असा अंदाज बांधला गेलाय. या निवडणुकीपूर्वी राज्यात काँग्रेस मरगळलेल्या स्थितीत होती, मात्र या काँग्रेसला पुन्हा जिवंत करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केल्याचं चित्रसुद्धा या निवडणुकीत पाहायला मिळालंय. दुसरीकडे देशात मोदीच सत्तेत येणार हे स्पष्ट झाल्यानंतर शेअर बाजारातही प्रचंड उसळण पाहायला मिळाली. सेन्सेक्स आणि निफ्टी नव्या उच्चांकावरती उघडलेत. 3.10% ही वाढ पाहायला मिळाली आहे. देशातलं हे चित्र आशादायी स्वरूपाचं पाहायला मिळालंय. 4 जून रोजी हे सारे कौल प्रत्यक्षात उतरतील आणि देशात आणि राज्यातल्या प्रत्यक्ष चित्र काय आहे हे स्पष्ट होईल. देशानं मतदान करून सूत्र कोणाच्या हाती दिली आहेत यावर पुढची 5 वर्ष देशात त्या पक्षाची सत्ता राहील.
मतदानाचा पवित्र हक्क बजावलेल्या आपणा सर्वांना आपला कौल चूक की बरोबर हे समजेलच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. देशात आणि राज्यात कोण बसणार आणि कोण पडणार ते सुद्धा कमेंट करा. या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.